खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये त्यांनी जिथे जिथे शिवसेनेबरोबर गद्दारी झाली तिथे गद्दारांना डोके वर काढू द्यायचं नाही असं आमचं ठरलं आहे. त्यामुळे बेईमान आणि निष्क्रिय विद्यमान खासदार धैर्यशील माने उद्याच्या लोकसभेत दिसणार नाहीत अशी घणाघाती टीका शिवसेना नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केली. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारसंघांच्या दौऱ्यावर शिवसेना नेते संजय राऊत दोन दिवसांसाठी आले आहेत. शनिवारी रात्री इचलकरंजी येथे ते आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संजय राऊत म्हणाले, हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मशाल चिन्हाची प्रतीक्षा होती. परिणामी सत्यजित पाटील सरुडकर हा तगडा आणि निष्ठावंत उमेदवार जाहीर झाल्यापासून झंझावत सुरू झालाय. त्यामुळे सत्यजित आबा दोन ते सव्वा दोन लाखांच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राऊत पुढे म्हणाले, राजू शेट्टी लढणारा माणूस आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल आमच्यात मतभेद नाहीत. पण हा मतदारसंघ सेनेचाच आहे, त्यामुळे त्यांना मशाल चिन्हावर लढण्याबाबत विनंती केली होती. याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चाही झाली होती, मात्र त्यांनी ही विनंती अमान्य केली. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, मदन कारंडे, प्रताप होगाडे, सदा मलाबादे, सयाजी चव्हाण, संजय चौगुले, वैभव उगळे, अस्लम शेख, नितीन जांभळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विष्णूचा तेरावा अवतार असला तरी महाराज निवडून येतील. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी एका सभेत भगवान जरी आले तरी संजय मंडलिक यांचा पराभव कोणी करू शकणार नाही या वक्तव्याचा समाचार घेताना राऊत म्हणाले, परमेश्वर तर लांबच, विष्णूचा तेरावा अवतार दिल्लीत बसला आहे. ते नरेंद्र मोदी स्वतः प्रचाराला आले तरी महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज निवडून येतील असा टोलाही लगावला. आता लोकांनीच ठरवलंय, त्यामुळे राज्यात महाविकास आघाडी पस्तीस जागा जिंकतील तर देशात चारशे पारचा नारा देणारे मोदी दोनशे पार करणार नाहीत. भाजपवाल्यांपेक्षा याबाबत मला जास्त माहिती आहे असा दावा केला.